नमस्कार, मी NawalShinde. आज आपण एक अद्भुत प्रवासाला सुरुवात करणार आहोत. चेतनेच्या त्या सोळा पायऱ्या ज्या मानवाला देवत्वाकडे नेतात. षोडशकला हे केवळ तत्वज्ञान नाही, ही एक जिवंत ऊर्जा आहे जी आपल्या अस्तित्वात आधीपासूनच दडलेली आहे. चला तर मग या दिव्य कलांचे रहस्य जाणून घेऊया आणि स्वतःला श्रीकृष्ण शोधूया.
नमस्कार. चेतनेच्या अथांग सागरात आज आपण एक खोलवरचा प्रवास करणार आहोत.
नमस्कार.
आपण उलगडणार आहोत एका गूढ संकल्पनेला, षोडशकला.
हम्म.
या त्या सोळा अवस्था आहेत ज्यातून चेतना हळूहळू विकसित होते आणि आपल्या मूळ परिपूर्ण स्वरूपाला प्राप्त होते.
होय, हा एका अर्थाने आत्म्याच्या जागृतीचा नकाशा आहे असं म्हणता येईल.
बरोबर. आपण अनेकदा ऐकतो की भगवान श्रीकृष्ण हे पूर्णावतार होते.
हो.
त्यांच्यामध्ये या सोळाही कला पूर्णत्वाने विकसित झाल्या होत्या. पण या कला म्हणजे नक्की काय?
हां, चांगला प्रश्न आहे. त्या केवळ श्रीकृष्णांपुरत्याच मर्यादित आहेत की आपल्या प्रत्येकात त्या सुप्त्यावस्थेत आहेत?
हाच तर मुद्दा आहे. आणि याचंच मूळ आपल्याला थेट प्रश्न उपनिषदात सापडतं, नाही का?
अगदी. तिथे उल्लेख आहे की परमतत्वाने, म्हणजे ब्रह्माने, याच सोळा कलांच्या आधारे हे विश्व साकारलं.
पण ह्या फक्त निर्मितीच्या कथा नाहीत.
या क्षमतेच्या शक्यता आहेत.
तर आज आपण याच सोळा कलांचा अर्थ समजून घेऊया.
हो, त्यांचा आत्म्याच्या उत्क्रांतीशी काय संबंध आहे ते पाहूया आणि त्या आपल्या जीवनात कशा उतरवता येतील यावरही थोडं बोलूया.
उत्तम. सुरुवात उपनिषदातील उल्लेखाने करूया, पण मला वाटतं त्याआधी कला आणि विद्या यातला फरक स्पष्ट करणं महत्वाचं ठरेल, नाही का?
अगदी बरोबर. कारण आपल्या परंपरेत चौसष्ट कला पण आहेत आणि अनेक विद्या पण आहेत. हा गोंधळ नको व्हायला.
हां.
तर बघा, आपल्या शास्त्रांमध्ये विद्या दोन प्रकारच्या मानल्या जातात. एक आहे अपराविद्या.
अपराविद्या म्हणजे?
म्हणजे हे लौकिक ज्ञान. यात मग वास्तुशास्त्र आलं, आयुर्वेद, व्याकरण, ज्योतिष अशा अनेक गोष्टी येतात. जगाला समजून घेण्यासाठी आणि त्यात जगण्यासाठी उपयोगी पडणारं ज्ञान.
आणि दुसरी कोणती?
दुसरी आहे पराविद्या. हे आहे पारलौकिक आध्यात्मिक ज्ञान.
अच्छा, म्हणजे आत्मज्ञान वगैरे.
हो, जसं की प्राणविद्या, आत्मज्ञान, ध्यानधारणा, समाधी अवस्था. हे ज्ञान आपल्याला या जगाच्या पलीकडचं सत्य जाणून देतं.
बरं, हे झालं विद्यांबद्दल. आता कलांचं काय? आपण आज ज्या सोळा कलांबद्दल बोलणार आहोत त्या नेमक्या कुठल्या प्रकारात मोडतात?
हां, तर कलांचेही दोन मुख्य प्रकार सांगितले आहेत. एक म्हणजे संसारिक किंवा लौकिक कला.
त्या म्हणजे संगीत, चित्रकला यांसारख्या.
बरोबर. संगीत, चित्रकला, नृत्य, नाट्य, पाककला, शिल्पकला अशा या चौसष्ट कला आहेत. या माणसाच्या सृजनशीलतेचा आणि कौशल्याचा आविष्कार आहेत.
आणि दुसऱ्या?
दुसऱ्या म्हणजे आध्यात्मिक कला. आणि याच त्या सोळा कला आहेत ज्यांची आपण आज चर्चा करत आहोत. त्या बाह्य कौशल्य नाहीत, तर त्या चेतनेच्या विकासाच्या, जागृतीच्या आंतरिक अवस्था आहेत.
अच्छा, म्हणजे जसा प्रतिपदेचा चंद्र असतो ना, तो कलेकलेने वाढत पौर्णिमेला पूर्ण प्रकाशित होतो, तसाच आत्मा या सोळा कलांमधून विकसित होत जातो, अधिकाधिक तेजस्वी, अधिकाधिक दिव्य.
उत्तम उदाहरण दिलत. अगदी तसंच. प्रत्येक कलेची प्राप्ती म्हणजे चेतनेची एक पातळी ओलांडणं.
आणि सोळावी कला प्राप्त करणारी व्यक्ती?
ती ईश्वर स्वरूप मानली जाते, कारण तिच्यात चेतना पूर्णत्वाने म्हणजे शंभर टक्के विकसित झालेली असते. म्हणूनच श्रीकृष्णांना पूर्णावतार म्हणतात.
अद्भुत. चला तर मग एक एक करून या सोळा पावऱ्या, या सोळा कला नेमक्या काय आहेत ते समजून घेऊया. महर्षी पिप्पलादांनी प्रश्न उपनिषदात सांगितल्याप्रमाणे पहिली कला कोणती?
पहिली कला आहे नाम.
नाम म्हणजे नाव.
हो, अस्तित्व आणि ओळख. जेव्हा आत्मा स्वतःला व्यक्त करतो, तेव्हा प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक तत्वाला एक नाव मिळतं.
बरोबर.
आणि नावाबरोबर रूप आणि गुणही येतातच. आपण जन्माला आल्यावर या जगातली कितीतरी नावं ऐकतो, रूपं पाहतो, गुण अनुभवतो. थंडी, गरम, सुख, दुःख, प्रेम, द्वेष.
हां.
या नाम रूप गुणांच्या जगाची जाणीव होणं ही चेतनेची पहिली जागृती आहे, पहिली कला. यात सगळी जड चेतन सृष्टी आली.
म्हणजे स्वतःच्या अस्तित्वाची आणि बाह्य जगातील या विविधतेची ओळख नामकलेतून होते. यानंतर चेतना कुठे जाते?
यानंतर येते दुसरी कला, लोक.
लोक म्हणजे माणसं?
नाही, इथे लोक म्हणजे स्थळ किंवा अवकाश. आता चेतना फक्त नामरूपापुरती राहत नाही, ती आपल्या परिसराची जाणीव घेऊ लागते.
अच्छा, म्हणजे आपलं घर, अंगण.
हो, आपलं घर, आपला मोहल्ला, गाव, शहर, देश आणि मग हे संपूर्ण जग. या लोकांची जाणीव म्हणजे दुसरी कला.
प्राण्यांनाही असतो ना त्यांच्या जागेचा अंदाज?
असतो. प्राणीसुद्धा आपला प्रदेश ओळखतात, पण मनुष्यात ही जाणीव खूप व्यापक होते. चेतनेचा परीघ स्वपासून परिसरापर्यंत विस्तारतो. इथे अजून मी कोण हा प्रश्न नसतो, पण माझं जग कोणतं याची समज येते.
बरं, नाम आणि लोकांची जाणीव झाली, मग साहजिकच कृती येते. तिसरी कला कर्म हीच आहे का?
बरोबर. तिसरी कला आहे कर्म. जगण्यासाठी आवश्यक क्रिया करणं.
म्हणजे खाणं, पिणं, झोपणं.
हो, खाणं, पिणं, झोपणं, स्वतःचं संरक्षण करणं, वंश वाढवणं म्हणजे मैथून, कधी संघर्ष करणं, कधी प्रेम करणं. आत्मा आता केवळ निरीक्षक नाही, तर कर्ता बनला आहे.
हम्म.
या स्तरावर जगणे हेच मुख्य उद्दिष्ट असतं. माझा जन्म खाण्यापिण्यासाठी, झोपण्यासाठी, वंशवृद्धीसाठी झाला आहे या पलीकडे दृष्टी नसते सहसा. ही चेतनेची तिसरी अवस्था.
आत्तापर्यंतच्या ह्या तीन कला म्हणजे नाम, लोक, कर्म या नैसर्गिक वाटतात. पण चौथी कला मंत्र ही थोडी वेगळी वाटते मला. याचा संबंध नैतिकतेशी किंवा विचारांशी आहे का?
निश्चितच, ही फार महत्वाची पायरी आहे. इथे चेतना एका वेगळ्या टप्प्यावर येते. व्यक्ती केवळ कर्म करत नाही, तर कर्माच्या योग्य अयोग्यतेचा विचार करू लागते.
म्हणजे काय करावं, काय टाळावं याचा विचार.
अगदी. इतरांना दुःख देऊ नये, कोणाचं हिसकावून घेऊ नये, सगळ्यांशी मिळून मिसळून राहावं, गरजूंना मदत करावी, अशा प्रकारचे विचार, आदर्श, नीतिमूल्य मनात रुजायला लागतात. हेच ते मंत्र.
ही जाणीव प्राण्यांमध्ये नसते, नाही का?
बरोबर. यामुळे माणूस खऱ्या अर्थाने माणूस बनतो. खरं सांगायचं तर जगातील बहुतांश लोक याच चौथ्या कलेच्या आसपास आपलं जीवन जगत असतात.
नैतिक जाणीव आल्यानंतर पुढची पायरी कोणती? पाचवी कला तप.
हम्म.
तप म्हणजे?
त्याग.
हो, पण तप म्हणजे केवळ शारीरिक कष्ट नव्हे, तर ऊर्जेचं सकारात्मक रूपांतरण.
हम्म.
जेव्हा व्यक्ती इतरांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी स्वतःच्या सुखाचा, गरजांचा, इच्छांचा त्याग करायला शिकते.
उदाहरणार्थ?
जसं कोणाच्या तरी भुकेसाठी स्वतःच्या वाटचं अन्न देणं किंवा क्रोधावर नियंत्रण मिळवणं, हिंसक वृत्तीचा त्याग करणं, तेव्हा ती व्यक्ती तप करू लागते.
हम्म.
या त्यागातून, या संयमातून एक आंतरिक ऊर्जा निर्माण होते. स्वतःच्या पलीकडे जाऊन विचार करण्याची क्षमता विकसित होते.
बरोबर.
ही चेतनेची पाचवी उन्नत अवस्था आहे.
तपातून ऊर्जा निर्माण होते. आणि सहावी कला आहे वीर्य. याचा अर्थ शक्ती असा घ्यायचा का?
वीर्य म्हणजे केवळ शारीरिक ताकद नाही, तर सर्व प्रकारच्या शक्तींची जाणीव आणि त्यांचं आकलन.
सर्व प्रकारच्या म्हणजे शारीरिक बळ तर आहेच, पण मानसिक शक्ती, समूहाची शक्ती म्हणजे सामाजिक शक्ती, कायद्याची शक्ती, निसर्गाची शक्ती आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आध्यात्मिक शक्ती.
अच्छा.
तप आणि त्यागातून जी आंतरिक ऊर्जा निर्माण होते तिचं आणि एकूणच शक्तीचं महत्त्व या टप्प्यावर कळतं. केवळ शक्ती असणं नाही, तर तिची जाणीव असणं, तिचं स्वरूप समजणं ही सहावी कला.
पुढची सातवी कला आहे अन्नम, अन्नाबद्दलची सजगता. आपण तिसऱ्या कलेत खाण्यापिण्याबद्दल बोललो होतो, मग इथे काय वेगळं आहे?
फरक आहे. तिसरा कलेत होतं जगण्यासाठी किंवा चवीसाठी खाणं. इथे अन्नाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो.
कसा?
कोणतं अन्न शरीरासाठी पोषक आहे, कोणतं हानिकारक आहे, कधी उपवास करावा, कधी फलाहार करावा, मांसाहार टाळावा की नाही याचं ज्ञान आतून येऊ लागतं.
म्हणजे जिभेच्या चोचल्यांवर नियंत्रण येतं.
अगदी. पंचपक्वान्न मिळालं तरी हुरळून न जाणं आणि कोरडी भाकर मिळाली तरी खंत न वाटणं.
अन्नाचा उपयोग शरीर आणि मन शुद्ध ठेवण्यासाठी कसा करायचा ही सजगता.
नियंत्रण मिळवणं हे खूप मोठं आव्हान आहे खरं तर.
आणि म्हणूनच ही आठवी कला आहे. या अवस्थेत साधकाला मन आणि आत्मा यातला फरक स्पष्टपणे जाणवू लागतो.
मनाची चंचलता, त्याचे विचार.
हो, मनाची चंचलता, त्याचे विचार तरंग, त्याच्या सवयी, त्याच्या वासना या सगळ्याचं निरीक्षण करता येतं. मन कसं शांत करायचं, एकाग्र करायचं याचे मार्ग सापडतात. मनेव मनुष्यानाम कारणम बंधमोक्षयोः. मन हेच बंधन आणि मुक्तीचं कारण आहे हे सत्य पूर्णपणे पटतं.
म्हणजे बाहेर काहीही घडलं तरी आत शांत राहता येतं?
हा, बाहेरच्या परिस्थितीमुळे विचलित न होता आंतरिक स्थिरता टिकवून धरण्याची क्षमता येते.
मन आवरलं की इंद्रिय ताब्यात येतात असं म्हणतात. नववी कला इंद्रिय ही याच नियंत्रणाबद्दल आहे का?
अगदी, कारण मन बहुधा इंद्रियांच्या मागे धावतं. डोळ्यांना सुंदर दृश्य हवं, कानांना मधुर संगीत, जिभेला चव, त्वचेला सुखद स्पर्श.
हम्म.
हेरपणं म्हणजे नववी कला. यात कामवासनेवर म्हणजे जननेंद्रियांवर विजय मिळवणंही समाविष्ट आहे. ब्रह्मचर्य का आणि कधी पाळावं याचं ज्ञान होतं.
ही अवस्था तर योगी लोकांची वाटते.
हो, ही अवस्था गाठलेले योगी असतात ज्यांची इंद्रिय पूर्णपणे त्यांच्या स्वाधीन असतात. ते इंद्रियांचे गुलाम नसतात, स्वामी असतात.
मनावर आणि इंद्रियांवर ताबा मिळवल्यावर अहंकार गळून पडतो का? दहावी कला पृथ्वी याचा संबंध याच्याशी आहे?
बरोबर. पृथ्वी म्हणजे स्थिरता, आधार. या कलेत मीपणाचा, अहंकाराचा लय होतो.
मी मोठा, मी सुंदर या भावना जातात.
हो, मी मोठा, मी सुंदर, मी इतरांपेक्षा श्रेष्ठ या भावना गळून पडतात. सगळं काही एकाच मातीतून, एकाच सत्वातून निर्माण झालं आहे ही एकत्वाची भावना दृढ होते. विचारात आणि कर्मात स्थिरता येते.
या अवस्थेत काही वेगळ्या क्षमता मिळतात का?
असं म्हणतात की या अवस्थेत मूलाधार चक्र जागृत होतं, पृथ्वी तत्वावर नियंत्रण येतं आणि काही प्रमाणात जखमा बऱ्या करण्याची म्हणजे हीलिंग पॉवर किंवा पदार्थांचा स्वरूप बदलण्याची क्षमता येऊ शकते.
यानंतर येतात तत्वनियंत्रणाच्या कला, बरोबर. अकरावी कला जल. जल म्हणजे प्रवाहीपणा. याचा संबंध बलांवर नियंत्रणाशी आहे.
हो, जलतत्वावर नियंत्रण म्हणजे केवळ पाण्यावर नाही, तर सृष्टीतील विविध सूक्ष्म आणि स्थूल बलांवर म्हणजे फोर्सेसवर नियंत्रण मिळवणं.
जसे की गुरुत्वाकर्षण.
हो, गुरुत्वाकर्षण, विद्युत चुंबकीय शक्ती इत्यादींचं ज्ञान आणि त्यावर प्रभाव टाकण्याची क्षमता. यामुळे म्हणतात की गरिमा आणि लघिमा या सिद्धी प्राप्त होऊ शकतात.
गरिमा म्हणजे जड करणं आणि लघिमा म्हणजे हलकं करणं.
अगदी. वस्तू किंवा शरीर अत्यंत जड करणं म्हणजे गरिमा आणि अत्यंत हलकं करणं म्हणजे लघिमा. श्रीकृष्णाने करंगळीवर गोवर्धन उचलला होता ना, ते गरिमा सिद्धीचं उदाहरण मानलं जातं.
अविश्वसनीय.
वस्तू आकर्षून घेणं किंवा दूर ढकलणं, बुद्धीचा अत्यंत प्रभावी वापर करणं हे सगळं जलतत्वाच्या नियंत्रणातून साधतं.
बारावी कला आहे अग्नी. अग्नी म्हणजे तेज, रूपांतरण.
इथे ज्ञानचक्षू उघडण्याची गोष्ट येते का?
निश्चितच. या अवस्थेत तिसरा डोळा किंवा ज्ञानचक्षू जागृत होतो. स्थूल दृष्टीच्या पलीकडचं पाहण्याची क्षमता येते.
आणि अग्नितत्वावर नियंत्रण?
हो, अग्नितत्वावर नियंत्रण येतं. साधक इच्छेनुसार अग्नी प्रकट करू शकतो किंवा तापमान नियंत्रित करू शकतो. त्याचं तेज, त्याचं प्रभावालय म्हणजे ऑरा वाढतं.
अजून काही?
प्राप्ती नावाची सिद्धी मिळते असं म्हणतात, ज्यामुळे पशु पक्षी किंवा इतर जीवांची भाषा समजू शकते.
तेराव्या कलेत वायुतत्वावर नियंत्रण येतं. वायू म्हणजे गती आणि सूक्ष्मता.
बरोबर. वायुतत्वावर नियंत्रण आल्याने शरीर हलकं करून हवेत तरंगणं, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी एकदम वेगाने जाणं.
म्हणजे उडण्यासारखं.
हां, तसंच काहीसं. जमिनीखाली किंवा पाण्याखाली दीर्घकाळ राहण्याची क्षमता म्हणजे प्राकाम्य सिद्धी प्राप्त होते. शरीर अत्यंत सूक्ष्म किंवा गरजेनुसार विशाल करण्याची सिद्धीही याच तत्वाच्या नियंत्रणाशी जोडलेली आहे.
आणि चौदावी कला आकाश. आकाश म्हणजे अवकाश, पोकळी, अमर्यादता. इथे काय घडतं?
आकाश तत्वावर पूर्ण नियंत्रण येतं. ही फारच उच्च अवस्था आहे. इथे वाकसिद्धी प्राप्त होते.
वाकसिद्धी म्हणजे?
बोललेलं खरं होणं.
हो, म्हणजे बोललेला प्रत्येक शब्द खरा होतो, कारण त्या व्यक्तीचा संकल्प आणि सृष्टीचा नियम यात भेद उरत नाही. पंचमहाभूतांवर म्हणजे पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश या पाचही तत्वांवर पूर्ण नियंत्रण येतं.
म्हणजे जड चेतन सृष्टी इच्छेनुसार वागते.
हा, जडचेतन सृष्टी इच्छेनुसार कार्य करू लागते. अशा व्यक्तीचे स्वतःचे संकल्प विकल्प संपलेले असतात. तिचं अस्तित्व केवळ आणि केवळ जगत कल्याणासाठी असतं. ती व्यक्ती देवत्वाच्या अगदी जवळ पोचलेली असते. आता उरल्या शेवटच्या दोन महत्वाच्या कला. पंधरावी कला आहे श्रद्धा. हा केवळ विश्वास आहे की अजून काही आहे यात?
ही केवळ श्रद्धा किंवा विश्वास नाही, ही परमतत्वाशी एकरूप होण्याची अवस्था आहे. ती व्यक्ती स्वतःच ते सत्य बनते.
म्हणजे?
तिचा काळावर प्रभाव निर्माण होतो. इच्छेनुसार वार्धक्य स्वीकारणं किंवा थांबवणं शक्य होतं. ती सर्वव्यापी होते, एकाच वेळी अनेक ठिकाणी प्रकट होऊ शकते. पूर्णत्वाचा, अमरत्वाचा अनुभव येतो. इच्छामरण प्राप्त होतं. काही योगी हजारो वर्ष याच अवस्थेत राहू शकतात असं म्हणतात.
आणि सोळावी अंतिम कला, त्व किंवा प्राण. हेच ते परपूर्णत्व का?
होय, त्व ही चेतनेची सर्वोच्च शब्दातीत अवस्था आहे. यात व्यक्त आणि अव्यक्त सर्व कला एकवटलेल्या आहेत. हीच खरी दिव्यता आहे.
म्हणजे आत्मा प्रकाशरूप होतो?
शक्य नसतं. तो स्वतःचं ब्रह्मांड निर्माण करू शकतो किंवा अव्यक्त रूपात विलीन होऊ शकतो. आत्मा आणि परमात्मा यांच्यातलं द्वैत पूर्णपणे संपतं. हेच ते परमज्ञान, परमानंद, परमसत्य.
अविश्वसनीय. हा केवळ कलांचा क्रम नाहीये खरं तर. हा तर आत्म्याच्या अमर्याद क्षमतेचा, ईश्वरत्वाकडे जाणाऱ्या मार्गाचा नकाशाच आहे.
आणि श्रीकृष्ण ते याच सोळा कलांमध्ये पारंगत होते, म्हणूनच पूर्ण अवतार.
अगदी. भगवान श्रीकृष्णांनी मानवी रूपात येऊन केवळ या सोळा कलाच नाही, तर चौसष्ट विद्यांमध्येही प्रावीण्य मिळवलं होतं. त्यांचं जीवन म्हणजे या कलांचं मूर्तिवंत उदाहरण आहे.
त्यांनी दाखवून दिलं की मानवी चेतना कुठपर्यंत जाऊ शकते.
बरोबर. त्यांनी दाखवून दिलं की मानवी चेतना योग्य साधनेने कुठपर्यंत विकसित होऊ शकते. ते केवळ इतिहासातील एक व्यक्ती नाहीत, तर आपल्या प्रत्येकात असलेल्या परमात्म्याच्या पूर्ण विकसित क्षमतेचं प्रतीक आहेत.
हे ज्ञान खूप उदात्त आहे खरंच, पण ते आपल्यासारख्या सामान्य माणसांपासून खूप दूरचं वाटू शकतं कधीकधी. याचा आपल्या रोजच्या जीवनात, आजच्या धावपळीच्या युगात काही उपयोग आहे का, की हे फक्त योगी आणि संतांसाठीच आहे?
असं अजिबात नाही. हा मार्ग प्रत्येकासाठी खुला आहे आणि महत्वाचं म्हणजे या कला बाहेरून आणायच्या नाहीत, त्या आपल्यातच सुप्तावस्थेत आहेत.
फक्त त्यांना जागृत करायचं आहे.
हो, गरज आहे ती त्यांना जागृत करण्याची. ध्यान, जप, प्राणायाम, सत्संग, स्वाध्याय आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आत्मनिरीक्षण. यातून आपण हळूहळू या आंतरिक अवस्थांकडे जाऊ शकतो.
काही सोपा मार्ग आहे का सुरुवात करण्यासाठी रोजच्या जगण्यात?
एक सहज करता येण्यासारखी गोष्ट म्हणजे प्रत्येक आठवड्यात एका कलेवर लक्ष केंद्रित करणं. समजा या आठवड्यात नाम कलेवर लक्ष द्या. आपल्या आजूबाजूच्या नावांना, रूपांना, गुणांना सजगतेने पहा, त्यांची नोंद घ्या.
हम्म.
समाजाची, जगाची जाणीवपूर्वक दखल घ्या. मी या सोळा कलांचा प्रकाश आहे, या माझ्या आतच आहेत, ही भावना ठेवून साधना केली तर आंतरिक बदल नक्की जाणू लागतो.
आणि याचा समाजावर काय परिणाम होऊ शकतो? म्हणजे जर अधिकाधिक लोक ह्या मार्गावर चालू लागले तर?
नक्कीच चांगला परिणाम होईल. जेव्हा व्यक्तीची आंतरिक चेतना विकसित होते, तेव्हा तिचं बाह्यवर्तनही बदलतं. करुणा, प्रेम, शांती, सहकार्य या गुणांची वाढ होते.
जसं एक दिवा लावला की उजेड होतो तसं?
अगदी. जशा अनेक पणत्या एकत्र आल्यावर मोठा उजेड होतो, तसंच व्यक्तींच्या जागृत चेतनेमुळे समाजात सकारात्मक स्पंदनं वाढतात. संतुलन आणि सामंजस्य निर्माण होतं.
या प्राचीन ज्ञानाचा आणि आधुनिक विज्ञानाचा काही संबंध दिसतो का आपल्याला? कारण कधीकधी हे सगळं खूप तात्विक वाटतं.
नक्कीच जोडता येतो. आजचं विज्ञानही चेतनेवर बरंच संशोधन करत आहे. उदाहरणार्थ, मंत्रकलेचा संबंध ध्वनी लहरींच्या उपचारात्मक शक्तीशी म्हणजे फ्रिक्वन्सी हिलिंगशी जोडता येतो.
अच्छा.
टप म्हणजे ऊर्जेचं रूपांतरण, EnergyTransformation, जे फिजिक्सच्या नियमांशी जुळतं. इंद्रिय आणि मनावर नियंत्रण मिळवणं हे तर आज न्यूरोसायन्सचा मोठा विषय आहे, ज्याला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात.
आणि शेवटची कला, त्व.
आणि सोळावी कला त्व किंवा पूर्णत्व म्हणजे कदाचित क्वांटम फिजिक्समधील एकत्वाची जाणीव असेल, क्वांटम युनिटी कॉन्शियसनेस. मार्ग वेगळे वाटले तरी कदाचित ते एकाच सत्याकडे निर्देश करत आहेत.
खरंच, या सोळा कला म्हणजे केवळ आध्यात्मिक संकल्पना नाहीत, तर त्या मानवी क्षमतेच्या विकासाचा एक समग्र आराखडा आहे. आपल्याला आपल्या मूळ स्वरूपाची ओळख करून देणारा हा एक आंतरिक प्रवास आहे.
आणि हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की हा प्रवास कदाचित दूरचा वाटेल, पण अशक्य नाही. प्रत्येक पाऊल महत्वाचं आहे. या कला आपल्या आताच आहेत, फक्त त्या प्रकाशात यायच्या आहेत. जेव्हा चेतना पूर्णत्वाला पोहोचते, तेव्हा जीवन हे केवळ जगणं राहत नाही, ते एक उत्सव बनतं, एक दैवी लीला बनते.
एक विचार सहज मनात येतो की या सोळा आंतरिक अवस्था किंवा कला प्राप्त करणं हे अंतिम ध्येय असेलही, पण त्यातून प्रकट होणारे गुण जसं स्थिरता, पृथ्वी, करुणा, तप, सत्यवचन, आकाश, निस्वार्थ सेवा, कर्म यांची जाणीवपूर्वक बाह्य जगात अभिव्यक्ती करणं हे आपल्या आजूबाजूच्या जगाला, आपल्या एकत्रित अनुभवाला कसं नव्याने घडवू शकेल यावरही विचार करायला हवा नक्कीच.
हम्म. नक्कीच.
आजची ही सखोल आणि खरंच अंतर्मुख करणारी चर्चा नवल शिंदे यांच्या संशोधन आणि आध्यात्मिक अभ्यासावर तसेच प्रश्नोपनिषदातील मूळ संकल्पनांवर आधारित होती.
हो.
चेतनेच्या या अद्भुत प्रवासात आपण सगळेच सहप्रवासी आहोत. या चिंतनात सहभागी झाल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद.
प्रत्येक मनुष्याच्या आत सोळा कलांचा प्रकाश दडलेला आहे. जेव्हा आपण त्या जागृत करतो, तेव्हा आपलं जीवन केवळ बदलत नाही, ते तेजोमय होतं. हीच चेतना जागृती, हीच खरी आत्मसिद्धी. मी नवल शिंदे या पॉडकास्टद्वारे तुम्हाला आत्मजागृतीचा या दिव्य प्रवासात सहभागी करून घेतल्याबद्दल मनपूर्वक आभारी आहे. प्रकाशात रहा, प्रेमात रहा आणि नेहमी चेतनेच्या विस्तारात जगा. धन्यवाद.